Doctor Nitin Vishwanath Dhepe, skin city या त्वचारोगावर उपचार करणाऱ्या सुप्रसिद्ध क्लिनिकचे जनक, स्किन सिटी या पदव्युत्तर प्रशिक्षण संस्थेचे संस्थापक. भारतात 15,000 त्वचारोग तज्ज्ञ आहेत, पण DNB डर्मेटॉलॉजीची मान्यता असलेल्या फक्त दोनच संस्था आहेत. स्किन सिटी ही त्या दोनमधली एक. सोलापूरमध्ये त्यांनी त्वचारोगाची प्रॅक्टिस सुरू केली आणि देशभरातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी ख्याती प्राप्त केली. लेसरसारखं आधुनिक तंत्रज्ञान मुंबई Pune च्या आधी त्यांनी सोलापूरमध्ये उपलब्ध करून दिलं. परदेशातील डॉक्टर सोलापूरमध्ये प्रशिक्षणाला आणण्याची किमया डॉक्टर नितीन ढेपे यांनी साध्य केली. लेझर विषयात देशातच नाही तर परदेशामध्ये आपला ठसा उमटवून त्यांनी laser man of Indian dermatology हा खिताब स्वकर्तृत्वावर प्राप्त केला. आज डर्मॅटॉलॉजी ही अत्यंत ग्लॅमरस वैद्यकीय शाखा झाली आहे. आज सर्वोत्तम गुण प्राप्त केलेले विद्यार्थी यात प्रवेश घेतात. या बदलामध्ये डॉक्टर ढेपे आणि त्यांच्या स्किन सिटीचा मोलाचा वाटा आहे. महाराष्ट्रातील अलीकडे त्वचारोग शाखेला प्रवेश घेतलेल्या किमान 1/3 डॉक्टरांनी स्किन सिटीकडे पाहून ही प्रेरणा घेतली आहे, हे सांगायला मला खूप अभिमान वाटतो. अणदूर या लहान खेड्यात डॉक्टर ढेपेंचा जन्म झाला. अतिशय सामान्य कुटुंब होतं. ढेपेंच्या वडिलांचं लग्न ते आठवीत असताना झालं आणि माझ्या आजीनं आणि आईनं मजुरी करून त्यांना शिकवलं, म्हणजे वडिलांना शिकवलं, अशी आठवण ते नेहमी सांगतात. चौथी सातवीला शिष्यवृत्तीधारक, दहावी बारावीमध्ये गुणवत्ता यादीमध्ये नाव आणि 99% गुण घेऊन MBBSला BJ वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश आणि तिथूनच MD skin असा त्यांच्या कर्तृत्वाचा चढता आलेख आहे. पण MDला असताना योगिताचे दागिने सरांनी गहाण टाकले होते. त्वचारोग ही अतिशय मर्यादित क्षमता असलेली शाखा. 2000 साली सोलापूरमध्ये प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर दिवसरात्र मेहनत करून त्यांनी त्याचा विस्तार केला. मुंबईनंतर Pune त सुद्धा नसलेला 35 लाखांचा डायोड लेसर त्यांनी 2000 साली सोलापूरमध्ये आणला. महिन्याला 40,000 उत्पन्न असताना 40 लाखांचा प्रोजेक्ट यशस्वी करण्यासाठी त्यांनी मोबाईल लेसर क्लिनिक ही अभिनव संकल्पना राबवली आणि 2003 ते 7 या दरम्यान 4 लाख किलोमीटरचा प्रवास त्यांनी केला.
मेहनत आणि युक्ती हेच भांडवल असा त्यांचा मंत्र होता. धीरूभाई अंबानीकडे कुठे होतं भांडवल असा त्यांचा प्रश्न. महिन्यातील 30 दिवस आणि दिवसाचे 18 तास काम आणि त्यासोबत व्यवसाय वाढीच्या नवीन नवीन युक्त्या यामुळे अल्पावधीतच स्किन सिटी भारतातला अग्रगण्य ब्रँड बनला. 125 स्टाफसह महाराष्ट्रात आणि कर्नाटकामध्ये 10 ठिकाणी शाखा विस्तार झाला. DNB, diploma in dermatology, MD नंतरच्या लेझर फेलोशिप आणि इतर कोर्सेससाठी देशातून आणि परदेशातून आजवर शेकडो डॉक्टरांनी स्किन सिटीमध्ये प्रशिक्षण घेतलं आहे. डॉक्टरांनी अनेक टेक्स्टबुकमध्ये लेझर विषयावर लेखन केलं आहे. 200पेक्षा जास्त इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये आणि 1000पेक्षा जास्त नॅशनल कॉन्फरन्समध्ये त्यांची व्याख्यानं झाली आहे. मला वाटतं टाळ्या जोरात व्हायला पाहिजे. मला कर्तृत्व वाचताना दम लागतोय, ते करताना काय झालं असेल मी कल्पना नाही करू शकत. शेवटच्या भागाकडे येते आहे. डॉक्टर ढेपे ज्या समाजात जन्मले त्या गुरव समाजासाठी नोकरी, शिष्यवृत्ती, कर्ज यासाठी संत कशिबा आर्थिक महामंडळ मागील वर्षी मंजूर झालं आणि यात 50 कोटींचा निधी मंजूर झाला. त्या राष्ट्रीय गुरव समाज महासंघाच्या अधिवेशनाच्या यशस्वीतेमध्ये डॉक्टरांचा मोठा वाटा आहे. मला वाटतं डिसेंबरमध्ये हे अधिवेशन झालं होतं सोलापूरला आणि devendra fadnavis त्याला उपस्थित होते. ते त्यात डॉक्टरांचा मोठा वाटा आहे. लॉकडाऊनच्या काळात डॉक्टरांनी पनवेल येथील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ 23 एकर जमीन घेतली आणि बांधकामाचा मेडिपोर्ट नावानं व्यवसाय सुरू केलेला आहे. यातला 300 फ्लॅटचा पहिला टप्पा हा फक्त डॉक्टरांसाठी राखून ठेवलेला आहे. देशभरातल्या डॉक्टरांसाठी रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सल्लागार म्हणून मेडिपोर्ट काम करणार आहे. आज डॉक्टर वयाची 50 वर्ष पूर्ण करत आहेत आणि कुठलीही समृद्ध पार्श्वभूमी नसताना हा जो इथवरचा प्रवास आहे त्याचं एक वेगळं आणि स्वतंत्र महत्त्व आहे. डॉक्टरांचा जज्बा सगळ्यांनीच अनुभवला असेल आणि त्यानुसार आज ते हेच म्हणत असतील की सितारों के आगे जहाँ और भी है, अभी जिंदगी के इम्तिहान और भी है. मी अधिक वेळ न घालवता पहिला प्रश्न तुम्हाला विचारते की अनेक सन्मान पुरस्कार तुम्हाला आजवर मिळालेले आहेत, या क्षणाला तुम्हाला कुठला पुरस्कार आठवतो?
आत्ता एक स्लाइड याच्या, हां, हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा पुरस्कार. ते सर्टिफिकेट ठेवायचे डॉक्युमेंटचे फाईल फोल्डर आहे आणि ती मला बक्षीस मिळाली होती आणि ती कधी मिळाली त्याच्या आधी मला एक गोष्ट सांगायची आहे.
लहानपणी मला बोलता येत नव्हतं, मी प्रचंड तोतरा होतो. अगदी बालवाडीमध्ये असतानाच माझं बोलणं गेलं आणि बोलणं सुरू करताना जसा घासलेट घातलेल्या गाडीला जेवढा वेळ लागणार नाही त्यापेक्षा जास्त वेळ मला वाक्य सुरू करायला लागायचा. अगदी जर मला आई म्हणायचं असेल तर म्हणजे आ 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 आई यापेक्षा सुद्धा लांब, याच्या डबल पॉज धरा, असं प्रत्येक वाक्याला सुरुवात करताना मला एवढा वेळ लागायचा. सर्व मित्र हसायचे आणि त्यामुळे मित्रामध्ये मिसळायचं नाही, खेळायला जायचं नाही, बोलता येत नाही. त्यामुळं माझ्याकडे एकमेव मार्ग होता तो म्हणजे वाचनाचा. त्यामुळे लहानपणी मी तशी हजारो पुस्तकं वाचून, म्हणजे 3-3,500 पुस्तकं वाचली असतील. दिवसाला 2.5 पुस्तकं हा माझा नियम असायचा, पाचवी, चौथी पाचवीपासून ते नववीपर्यंत. आणि आत्मविश्वास नाही कोणाशी, अगदी घरी मामाला नातेवाईक जरी आले तरी मला त्यांच्याशी म्हणजे बोलता यायचं नाही, कारण ते नाव विचारतील, मला बोलता येणार नाही, त्यामुळे मी लपून बसायचो घरी, अगदी नातेवाईक जरी आले तरी. आणि तिथून मग जी सुरुवात झाली घरी एकदा म्हणजे मी तमाशा केला की तुम्हाला माझी काळजी नाही आहे, उपचार करत नाही, तरी डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांना सांगितलं जिभेत काय दोष नाही आहे, तुम्ही असा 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 सराव करा म्हणजे होईल. आणि आयुष्यात सगळ्यात पहिल्यांदा मला एकटं वाटलं ते त्या दिवशी, कारण मला दोष द्यायला दुसऱ्या कोणाला चान्स नव्हता, मला बोलता येत नाही, डॉक्टर म्हणतात तुम्ही प्रयत्न करा. आणि तिथून मी ठरवलं की आपण प्रयत्न करायचं. म्हणजे मग वर्गामध्ये मी हात वर करायला सुरुवात केली, उत्तर द्यायला उभं राहिलं की एक वाक्य, एक शब्द, दोन शब्द व्हायला मिनिट 2 मिनिट लागायचे, एक वाक्य पूर्ण करायला 3-4 मिनिटं लागायचे. बाकीचे शिक्षक म्हणायचे ठीक आहे तू बस, दुसऱ्याला बोलू देत. आणि एक शिक्षक जे माझे, ज्यांनी मला वर्गामध्ये आवर्जून माझं उत्तर पूर्ण होईपर्यंत ठीक आहे तू बोल बरोबर आहे, अख्खा वर्ग असायचा पण नाही तू बोल बरोबर आहे, 8-8 मिनटं 10-10 मिनटं एका प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी वर्ग थांबून माझ्याकडून ते म्हणजे बोलवून घ्यायचे. ते म्हणजे आमचे नाना गुरुजी किंवा भवी कुलकर्णी गुरुजी. आणि मग 9वी 10वीपर्यंत मला एक वाक्य बोलायला यायला लागलं. 10वीला मेरिटला आलो, 11वीला शाहू कॉलेजला लातूरला गेलो, तेव्हा मग आमचा आत्मविश्वास एकदम हायवर, आपण मेरिटवाले, 99%वाले, 98%वाले, आणि तिथून त्या आत्मविश्वासातून बोलणं सुरू झालं आणि एक एक वाक्य मला हळूहळू बोलता यायला लागलं. आणि MBBSला 200 विद्यार्थी BJ medical कॉलेजमध्ये 200 विद्यार्थ्यांच्या सर्व 5च्या 5 बॅचमध्ये सेमिनारमध्ये तो सुद्धा मला अचानक टॉपिक मिळाला. मी होतो बॅच रिप्रेझेंटेटिव्ह, ती एक मुलगी आजारी पडली आणि तिचा टॉपिक मी घेतला. आदल्या दिवशी तयारी केली आणि सेमिनारला उभं राहिलो आणि त्या सेमिनारला मला पहिलं प्राईज मिळालं BJ medical कॉलेजमधल्या 200 विद्यार्थ्यांच्यामध्ये.
ते हे फाईल, हे डॉक्युमेंटची फाईल, ज्याला एकही शब्द बोलता येत नव्हता त्याला MBBSच्या BJ medical कॉलेजच्या 200 विद्यार्थ्यांमध्ये बोलण्याबद्दलचं पहिलं प्राईज मिळालं. हे माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं प्राईज आहे. बाकी बाय.
क्या बात है, क्या बात है. मला असं वाटतं भगीरथ कुलकर्णी सरांसाठी आपण जोरात टाळ्या वाजवायला पाहिजे.
नाना गुरुजी, तुम्ही उभे राहा म्हणजे मग दिसाल आम्हाला. डर्मॅटॉलॉजी सारखा एक थोडासा दुर्लक्षित भाग तुम्हाला का निवडावासा वाटला?
त्यावेळेला माझं लग्न झालेलं होतं. घरून एक पैसा घ्यायची नाही अशी माझी प्रतिज्ञा होती. स्वतः काम करून घर चालवायचं आणि MDचे पैसे भरायचे. मला पिडियाट्रिक मिळत होतं, पण प्रवरामध्ये वर्षाला 30,000 फी भरायची माझी ऐपत नव्हती. डोनेशन 3 लाख, फी 30,000 आणि जर हेच BJ medical कॉलेजला मिळालं तर 6,000. तर मला 30,000 फी परवडत नाही, त्यामुळे मी MD paediatric सोडून दिलं. माझ्यानंतर 6 मार्क कमी असणाऱ्या मुलाला ते मिळालं. आणि आयुष्यात सर्वात जास्त की ज्याला जखमी झालो, अपमानित झालो तो त्या दिवशी. म्हणजे आपली हुशारी आणि मेहनत असली की आपण आयुष्यात काहीही करू शकू, हा आत्मविश्वास मला लातूरमध्ये, अंदूरमध्ये आणि BJ medical कॉलेजमध्ये आलेला होता. आयुष्यात पहिल्यांदा जेव्हा ही कॅपिटेशन सिस्टीम आली तेव्हा 30,000 रुपये मला अफोर्ड नाही झाले म्हणून मला म्हणजे हवी असलेली ब्रँच सोडावी लागली. आणि तेव्हा सगळ्यात BJ medical कॉलेजला 6,000 फी आहे आणि स्टायपंड पण 4,000 मिळायचं, प्रायव्हेट कॉलेजला स्टायपंड 1,500 मिळायचं. तर केवळ तेवढ्यासाठी मला ती ब्रँच सोडावी लागली. आणि पण मी जिथं असेल तिथं काहीतरी करून दाखवेन.
खरं खरं म्हणजे तो सुदैवी क्षण होता.
<laughs> नाही,
की एकूणच तुमच्या लहानपणापासून अशी जिद्द दिसते की जसं 30,000साठी सोडावं लागलं तर मग आपण जे करू त्याला प्रतिष्ठा प्राप्त करून देऊ. तर हा जो काही जज्बा आहे हा जेनेटिकल आहे, पुस्तकातून आला, ओरिजिनल होता, मिळवता येतो का, प्राप्त करता येतो का?
व्यवसाय सुरू केला, प्रॅक्टिस सुरू केली, कष्ट प्रत्येकालाच घ्यावे लागतात. मला थोडे जास्त घ्यावे लागले का, स्किनची ब्रँचेस लहान होती की स्किनच्या ब्रँचमध्ये एक चिठ्ठी लिहून 40 रुपये, याच्यातून काय खूप काय मोठं अचीव करण्यासारखं काही फारसं नव्हतं. त्यामुळे या ब्रँचमध्ये जे जे काय होतं, जे होत नाही पण आपल्याला करता येऊ शकेल, इथून मुंबईतला माणूस काय करतोय, दिल्लीत नवीन काय ट्रेंड चाललेला आहे, कारण शेवटी मी स्किनमध्ये आहे याला तर काय पर्याय नव्हता. पण स्किनमध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये होतं, जे मुंबईमध्ये होतं, जे आणखीन कुठं होतं, त्यातलं आपल्याला काहीतरी करणं हाच एक मला मार्ग होता. त्यामुळे मी जो लेझर घ्यायचा ठरवला की जो मुंबईनंतर पुण्यातसुद्धा तो लेझर चालेल न चालेल अशी शंका असल्यामुळे पुण्यातले सर्व जेव्हा तिथे 200 डॉक्टर म्हणजे ती घ्यायची हिंमत करत नव्हते, त्यावेळेला मी सोलापूरमध्ये हा न चालणारा लेझरचा प्रकल्प आणला.
तुम्ही याच्यामध्ये स्किनच्या व्यवसायामध्ये डावी कॉस्मेटॉलॉजी किंवा साम्यवाद स्किनमधला ही एक कॉन्सेप्ट आणली. ही टर्मिनॉलॉजी पण वेगळी आहे, मला वाटतं पहिल्यांदा तुम्हीच ती वापरली असेल. तर काय आहे ही कॉन्सेप्ट आणि टर्मिनॉलॉजी?
हे साम्यवाद हा इतके दिवस आम्ही राजकारणात ऐकलेला आहे, स्किनमध्ये साम्यवाद हे पहिल्यांदाच.
नाही, त्याची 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 थोडी गमतीशीर कहाणी आहे. मी एक पुस्तक लिहायला सुरुवात केलं की डॉक्टर मला सुंदर दिसायचं आहे, doctor I want to look beautiful. आता सुंदर दिसणं, सौंदर्यशास्त्र हा भांडवलशाहीचा भाग झाला, कारण सुंदर दिसायला खर्च लागतो. जे सुंदर दिसतात तिला चांगला नवरा मिळतो, मोठं घर मिळतं, त्यामुळे सुंदर दिसण्यामागं मोठं अर्थशास्त्र आहे. त्यामुळे अर्थशास्त्र आला की भांडवल आणि साम्यवाद त्यामध्ये आलाच. मी पुस्तक लिहिलं, ते पुस्तक लिहिल्यानंतर मग माझे लेखनिक दत्ता जोशी आणि आम्ही चर्चा करत होतो, या पुस्तकात काहीतरी मिसिंग आहे. ठीक आहे, हे मी जे करतो बाकी सगळे डॉक्टर पण तेच सांगतात, पण समजा आता मी माझ्या पेशंटमध्ये सर्व उद्योगपतींच्या बायका, पुढाऱ्यांच्या बायका, सिनेमात काम करणाऱ्या नटनट्या या असतील, मी त्यांना उपचार देतो. पण उद्या जर माझ्या गावामधल्या ऊस तोडणाऱ्या, मजुरी करणाऱ्या एखाद्या मुलीनं मला विचारलं की डॉक्टर मला सुंदर दिसायचं, तर डॉक्टर तुम्ही काय उपयोग, हे 4000 रुपयाचे कॉस्मेटिक घे मग सुंदर होतील, हे माझं उत्तर असेल का? नाही. जर कॉस्मेटॉलॉजी, सुंदर दिसणं हे जर शास्त्र असेल तर शास्त्र हे कुठल्याही टूलला मोताज नसतं. गुरुत्वाकर्षण जर हे शास्त्र असेल, ॲपल खाली पडलं का आणि दगड खाली पडलं काय, तत्व सेम असली पाहिजे. त्यामुळे सुंदर दिसण्याची तत्व टूल्स वेगळे वापरायचे. 4000 रुपयाची क्रीम असेल आणि 400 रुपयाची क्रीम असेल तरीसुद्धा मला समजून सांगता आलं पाहिजे, तर ते सायन्स आहे, नाहीतर ती इंडस्ट्री आहे. मग त्यामुळे मी ही सौंदर्यशास्त्र सामान्य लोकांना त्यातली तत्व समजून सांगितली तर ही उपकरणं, कॉस्मेटिक, साबणं, क्रीम हे बाजूला पडतात. आधी साधा एक उदाहरण देतो की त्वचा तजेलदार दिसण्यासाठी मॉइश्चरायझर लावावं लागतं. तर मॉइश्चरायझर लावायला सगळ्यात चांगलं कुठलं? अमुक ब्रँडचं, तमुक ब्रँडचं, पॅरिसचं, 4000चं, अमुक अमुक असणार, असं आपण टीव्हीवर जाहिराती बघतो. पण सर्वात चांगलं मॉइश्चरायझर कुठलं? तर मी माझ्या व्याख्यानातून सांगायचं की आंघोळ करताना अंग पूर्ण पुसल्याच्या आत, अंग कोरडं व्हायच्या आत हातावर 5 थेंब खोबरेल तेल घ्या, त्यात 10 थेंब पाणी टाका आणि ओलसर असणाऱ्या अंगावर तुम्ही ते बाथरूममध्ये असतानाच लावा. कारण शास्त्र काय सांगतं, तुम्ही आंघोळ केल्यानंतर, चेहरा धुतल्यानंतर ते पाणी 3 मिनिटांमध्ये बाष्पीभवन होऊन उडून जातं. आणि तुम्ही मॉइश्चरायझर जेव्हा लावता तो खाली पाण्याचा थर टिकवून ठेवण्यासाठी लावता. आपण जसं शेतामध्ये मल्चिंग करतो, त्या मल्चिंगचं काम हे मॉइश्चरायझर करतं. ऑइली लेअर आला तर बाष्पीभवनाचं पाणी खाली अडतं आणि त्वचा नरम होते. मग आता आंघोळ करून बाथरूममध्ये, बेडरूममध्ये येऊन अंग कोरडं केल्यानंतर तुम्ही कितीही भारी मॉइश्चरायझर लावलं त्याचा उपयोग होत नाही. पण बाथरूमच्या आतमध्ये लावलं तर 5 थेंब खोबरेल तेल आणि 10 थेंब पाणी मिसळून तुम्ही जर अंगावर लावलात तर ते कुठल्याही 4000 रुपयाच्या मॉइश्चरायझरपेक्षा ते अधिक परिणामकारक असतं, कारण तुम्ही 3 मिनिटाच्या आत लावताय. रोज साबण लावलाच पाहिजे का? टीव्हीवरच्या जाहिराती सांगतात. त्यामुळे साबणाचा वापर हा केवळ जाहिरातीमुळे आपण अतिरिक्त करतो. हिवाळ्यामध्ये माझ्या क्लिनिकमध्ये जे पेशंट येतात त्यातले कमीत कमी 1/3, 40% पेशंट हे त्यांनी विनाकारण साबण लावल्यामुळे आलेले असतात. जर त्या लोकांनी हिवाळ्यात साबण बंद केला असता तर माझी ओपीडी 40% कमी होईल.
हे जे सातत्याने तुम्हाला काहीतरी करत राहावं असं वाटतं, तुम्ही स्वस्थ बसत नाही, तर ही जी काही डिस्कंटेंट आहे, ही जी काही अस्वस्थता आहे, तर ही कशाची आहे?
मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट <laughs> तो स्वभाव लागतो. उद्योग करण्यासाठी, बिझनेस करण्यासाठी being restless is the first need to be an entrepreneur. ठेविले अनंते तैसेची राहावे हा मंत्र ज्यांनी बाळगला ते कधीही उद्योगात येऊ शकत नाहीत. त्यामुळं as a community, as a समाज, मराठी माणसाला या संतांच्या शिकवणीपासून थोडं बाहेर येऊन की जोडावे धन उत्तम व्यवहारे हे आपलंसं करणं आवश्यक आहे, कारण व्यवसाय करण्याने समाजाची प्रगती होते, समाजाकडे संपत्ती येते.
आता हा खरोखर शेवटचा प्रश्न. योगिता मघापासून शांतपणे मुख बाजूला बसलेली आहे. स्किन सिटी आहे, शेती आहे, GA आहे, बांधकाम आहे, या सगळ्यांमध्ये योगिता कुठे आहे?
योगिता गणितामध्ये गुणाकार किंवा वर्ग असतो, तसा मी जे करतो ते वर्ग घन स्क्वेअर, क्यूब, चौपट, सहापट, 16 पट जे काय अँप्लिफिकेशन होतं, she is my amplifier.
पुढच्या सगळ्या प्रवासाला, पुढच्या 50 वर्षाच्या प्रवासाला आम्हा सगळ्यांकडून मनपूर्वक शुभेच्छा. ही कमान अशीच चढती वाढती राहो आणि या कमानीचा लाभ सगळ्यांना छाया देण्यासाठी हो अशी अपेक्षा व्यक्त करूयात. मुलाखतीचं हे सत्र इथं थांबवतोय आम्ही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.